मिरजेत जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन, भाजप व हिंदुत्ववादी संघटनातर्फे जाहीर निषेध व्यक्त. सांगलीमध्ये फिरकल्यास तोंडाला काळे फासण्याचा इशारा. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने मिरज तालुका भाजप तसेच हिंदुत्ववादी संघटनामध्ये संतापाची लाट उसळली आहे. आज भाजप पक्षाचे तसेच हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिरज श्री महाराणा प्रताप चौक येथे एकत्र येऊन आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध व्यक्त केला. संतप्त महिला पदाधिकारी तसेच हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध व्यक्त केला. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांचे पोस्टर जाळले. यावेळी सागर वनखंडे, दिगंबर जाधव, जयगोंड कोरे, अनिल रसाळ, श्रीकांत महाजन, रुपाली देसाई, प्रकाश जाधव, संदीप कबाडे, उमेश हारगे, मोहन वाटवे, श्याम भंडारे, शोभा घाडगे, अनघा कुलकर्णी, अनिता हारगे, विक्रम पाटील, अमोल सूर्यवंशी, संजय कोटकर, भैया खाडेलकर, रेखा कुलकर्णी, गजानन कल्लोळी यांच्यासह हिंदुत्ववादी संघटना उपस्थित होत्या. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांच्या बद्दल आक्षेपार्ह विधान करून हिंदुत्वाच्या भावना दुखावल्या आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये फिरकल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा यावेळी जयगोंड कोरे यांनी दिला आहे.
आम्ही भारतीय जनता पार्टी व हिंदुत्ववादी संघटना मिरजेच्या वतीने आज त्यांच्या पोस्टरला जोडोमारो आंदोलन केलेलं आहे. या काळात, पुढच्या काळात जर जितेंद्र आव्हाड सांगली जिल्ह्यात फिरकले तर त्याला आम्ही तोंडाला काळं फासल्याशिवाय सोडणार नाही.